उजनी धरणातून सोडलेलं पाणी भीमा नदीत बरूर बंधाऱ्यापर्यंत साठवलं आहे. यापुढे पाणी सोडलं जाणार नाही असं प्रशासन सांगत आहे. यामुळे दक्षिण तालुक्यातील चौदा गावांच्या प्रमुख ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्काराचा इशारा दिला आहे.
पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
भिमाकाठची आळगी, कलकर्जाळ, धारसंग, शेगांव, मुंढेवाडी, गुड्डेवाडी, अंकलगी, खानापूर, म्हैसलगी, आंदेवाडी, हिळ्ळी, देविकवठा, कुडल, कासेगांव येथील ग्रामस्थांनी हा इशारा दिलाय. पिण्याच्या पाण्याच्या टंचाई तसेच पिकालाही पाणी मिळणार नसल्यानं हा रोष आहे. लोकसभा निवडणुकीस आम्ही पाण्यासाठी मतदान करणार नाही असा इशारा महमूद पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिला.
हिळ्ळी तालुका अक्कलकोट ह्या बंधाऱ्यामध्ये पाणी सुटावं यासाठी गेल्या आठ दिवसापासून त्या परिसरातील बावीस गावातील शेतकऱ्यांनी सतत पाठपुरावा करत आहेत. सध्या उजनी धरणातून सर्व बंधाऱ्यामध्ये पाणी भरून आहे, मात्र हिळ्ळी बंधाऱ्यामध्येच पाणी नाही. तर तिथल्या हिळ्ळी आणि खानापूर ह्या दोन भागातल्या शेतकऱ्यांचा खूप त्रास होतोय, तिथं एक थेंबही पाणी नाही. मान्य जिल्हाधिकारी यांना भेटला असताना त्यांनी एक आदेश काढला होता, वरील जे बंधारे आहेत पंढरपूरपर्यंत त्या सर्व बंधाऱ्याचा एक एक प्लेट एक मीटरपर्यंत प्लेट काढावं आणि तो पाणी खाली खाली हिळ्ळीला येईल असा लेखी आदेश दिलेला असताना देखील उजनी लाभ क्षेत्र विकास अधिकारी मान्य साळेसाहेब यांनी तो आदेश पाळलेला नाही. त्यामुळं आजही त्या बंधाऱ्यामध्ये एक थेंब पाणी नाही. तर त्या परिसरातील बावीस गावातील लोकांनी आज अगदी रस्त्यावर आलेत. एवढंच नाही तर दहा गावातील लोकांनी ग्रामसभेचा ठराव घेऊन येणाऱ्या लोकसभेवर बहिष्कारायचं ठरलेलं आहे. अजूनही दोन दिवस बाकी आहेत. आम्ही शासनाला आम्ही क प्रसारमाध्यमाने शासनाने कळवावं की या दोन दिवसामध्ये जरी पाणी सुटलं तर आम्ही आमचा निर्णय मागं घेऊ.
आमच्याकडे दुष्काळ असल्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. कलेक्टर साहेबांनी निवेदन दिल्यावर त्यांनी योग्य निर्णय दिला, त्याचं अभिनंदन करतो. त्या कलेक्टर साहेबांचा निर्णय झाल्यावरही त्याचं योग्य पालन केलं नाही. त्यांनी काय जी आर काढले ते पाटबंधारे विभागाला कळालंच का नाही कोणास ठाऊक. वरचं तीन चार बंधारा सोडून पाणी सोडून ते खालचा बंधारा भरून घ्यावा आणि त्या शेतकऱ्यांना ते पुढं मेच्या रोटेशनमध्ये त्याला भरून देण्याचं आश्वासन देऊन ते खालीपर्यंत हिळ्ळीला पाणी द्यावं असं कलेक्टर साहेबांनी स्वच्छ असा जी आर काढला होता. तरी हे गलथानपणा कारभारामुळं हे आपला भीमा पाटबंधारे विभागाने आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. त्यासाठी आपला शस्त्र हे आम्ही बहिष्कार टाकण्याचं शस्त्र मी घेतलेलं आहे. आम्हाला पाणी नसेल तर मी मतदान देणार नाही.
यावेळी शिवमूर्ती विजापूर, हरिश्चंद्र पाटील, शिवानंद विजापूर, वासिम कुमठे, महालिंगप्पा मेंडगुदळे, अनिल पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते.